मंडळी, आत्तापर्यंत आपल्या घरात कुणी लेडीज इंटरव्ह्यूला जात असेल तर आपल्याला पहिलं टेन्शन असतं की शिफ्ट वाईज काम करायला सांगितलं तर काय? अशा वेळी अनेक मुली पगार चांगला मिळत असूनही नोकरी करायला नकार देतात आणि त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे नाईट शिफ्टचं. आपण रोजच मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना ऐकतोय, त्यामुळं महिला सुरक्षा किती गरजेची आणि महत्त्वाची आहे हे आपल्याला काही वेगळं सांगायची गरज नाही. पण आता केंद्र सरकारनं कामगारांबाबत जे महत्त्वाचे निर्णय घेतलेत त्यामुळे हे चित्र बदलेल अशी आशा ठेवायला हरकत नाही. कारण केंद्र सरकारनं शुक्रवारी देशातील कामगार क्षेत्रातील सर्वात मोठ्या सुधारणांची घोषणा केली आहे. केंद्र सरकारनं 2019 आणि 2020 मध्ये मंजूर केलेले 4 कायदे लागू करण्याचा निर्णय घेतलाय. वेतन कायदा 2019, औद्योगिक संबंध कायदा 2020, सामाजिक सुरक्षा कायदा 2020 आणि व्यावसायिक सुरक्षा, आरोग्य आणि कामाच्या परिस्थिती कायदा 2020 असे हे 4 नवीन कायदे लागू होणार आहेत. या कायद्यांचे नियम नेमके काय आहेत आणि सर्व क्षेत्रातील कामगारांना या कायद्यामुळे नेमका काय फायदा होणार आहे हेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही बघताय विषयच भारी. देशभरात सध्या सुमारे 1930 ते 1950 वर्षापासूनचे जुने कामगार कायदे लागू आहेत. पण आपल्या फायनान्शियल ग्रोथसाठी हे जुने कामगार कायदे जास्त फायद्याचे नाहीत असं सरकारला वाटलं, कारण त्यात गीग कामगार, प्लॅटफॉर्म कामगार आणि स्थलांतरित कामगार यांसारख्या कन्सेप्टचा समावेशच नव्हता. या सगळ्याचा विचार करून आता नवीन कायद्यात या कामगारांच्या हिताचे निर्णय घेण्यात आलेत. नवीन कामगार कायद्यानुसार ऑफर लेटर किंवा अपॉइंटमेंट लेटर कंपल्सरी असणार आहे, म्हणजेच प्रत्येक कामगाराला ऑफर लेटर मिळणार आहे. सर्व कामगारांचा किमान पगार वाढवला जाणार आहे आणि वेळेवर सॅलरी करणंही कायदेशीर असणार आहे. नवीन कायद्यानुसार देशातील सर्व IT कंपन्यांना आता महिन्याच्या 7 तारखेपर्यंत कर्मचाऱ्यांना पगार देणं कंपल्सरी आहे. यामुळे एम्प्लॉईजवर फायनान्शियल लोड येणार नाहीये. त्यानंतर दुसरा कायदा सांगतो की कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी ही झालीच पाहिजे, मात्र यासाठी काही निकष ठरवलेत. 40 वर्षांवरील कामगारांना वार्षिक मोफत आरोग्य तपासणीचा लाभ घेता येणार आहे, म्हणजेच तुम्हाला वर्षातून एकदा मोफत आरोग्य तपासणीची सुविधा मिळेल. त्याचबरोबर धोकादायक क्षेत्रातील कामगारांना विशेषतः खाणकाम, रसायन, बांधकाम यासारख्या हाय रिस्क नोकऱ्यांमध्ये 100% आरोग्य सुरक्षेची हमी मिळणार आहे. त्याचबरोबर फक्त 1 वर्षाच्या नोकरीतच ग्रॅज्युएटीची हमी देणारा कायदाही आता लागू करण्यात आलाय. याआधी ग्रॅज्युएटीमध्ये 5 वर्ष काम करणं कंपल्सरी होतं, पण आता नवीन कायद्यानुसार कर्मचाऱ्यांना फक्त 1 वर्षाच्या कायमस्वरूपी नोकरीनंतर ग्रॅज्युएटी मिळणार आहे. पत्रकार, डिजिटल मीडिया कर्मचारी, डबिंग कलाकार, स्टंटमन यांचाही यामध्ये समावेश करण्यात आलाय. त्यामुळे खासगी क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी ही चांगली बातमी आहे. पण मंडळी, नोकरी करणाऱ्या अनेकांना ग्रॅज्युएटीबद्दल ऐकलेलं असतं, मात्र त्याबद्दल त्यांना फारसं काही माहीत नसतं. तर कुठलीही नोकरी करताना आपल्याला त्या कंपनीकडून अनेक सुविधा मिळत असतात.
यामध्ये प्रायव्हेट फंड म्हणजेच आपला PF, medical insurance तसंच ग्रॅज्युएटी अशा प्रकारच्या सुविधा असतात. कोणत्याही कर्मचाऱ्यासाठी ग्रॅज्युएटी महत्त्वाची असते. अनेक वर्ष काम केल्याबद्दल कंपनीकडून दिलं जाणारे एक गिफ्ट आपण त्याला म्हणू शकतो. ग्रॅज्युएटीसाठी कर्मचाऱ्याच्या पगारातून छोटा हप्ता कट केला जातो, पण पगारातून जेवढी रक्कम कापली गेली त्यापेक्षा जास्त पैसे कंपनी सोडताना त्या एम्प्लॉयला दिले जातात. शक्यतो ग्रॅज्युएटी रिटायरमेंट नंतर दिली जाते, मात्र मधल्या काळात नोकरी बदलत असतानाही ठराविक निकषांची पूर्तता केली असेल तर ग्रॅज्युएटी मिळू शकते. पेमेंट ऑफ ग्रॅज्युएटी ॲक्ट 1972 नुसार एखाद्या कर्मचाऱ्याने 4 वर्ष 10 महिने आणि 11 दिवस सलग एकाच कंपनीत काम केलं आणि त्यानंतर नोकरी सोडली तर त्याला ग्रॅज्युएटी देत होते. थोडक्यात सांगायचं झालं तर सलग 5 वर्ष एकाच कंपनीत नोकरी केल्यानंतर कोणताही कर्मचारी ग्रॅज्युएटी मिळण्यास पात्र ठरतो. मात्र आता नवीन कायद्यानुसार हा कालावधी फक्त 1 वर्षाचा करण्यात आलाय. नवीन कामगार कायद्यात महिलांसाठी विशेष नियम बनवलेत. नवीन कायद्यांतर्गत महिलांना रात्रपाळीत काम करण्याची परवानगी आहे, परंतु त्यासाठी काही नियमांचं पालन करणं देखील आवश्यक आहे. महाराष्ट्र सरकारने काही व्यवसायांसाठी रात्री 9:30 ते सकाळी 7 या वेळेत महिलांना कामावर ठेवण्याला परवानगी दिली आहे. मात्र त्यासाठी त्यांची परमिशन घेणं आवश्यक आहे आणि काही सुरक्षा नियमांची पूर्तता देखील करावी लागणार आहे. या नियमांनुसार रात्रपाळीत कामावर रुजू होणाऱ्या महिलांना सुरक्षितता, वाहतूक आणि इतर सुविधा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही मालकाची असणार आहे. याशिवाय ट्रान्सजेंडर कामगारांनाही कामावर समान अधिकार मिळणार असल्याची तरतूद यात करण्यात आली आहे. त्याचबरोबर गिग आणि प्लॅटफॉर्म कामगारांना देखील कायदेशीर मान्यता देण्यात आली आहे. पण मंडळी, आता हे गिग कामगार ही कन्सेप्ट नेमकी काय? तर गिग कामगार म्हणजे असे कामगार जे कॉन्ट्रॅक्ट बेसिस किंवा तात्पुरती सेवा देतात. आपण सोप्या भाषेत त्यांना पार्ट टाइम काम करणारे असं म्हणू शकतो. उदाहरणार्थ कुरिअर सेवा देणारे, फूड डिलिव्हरी देणारे, ॲडव्हायझर्स असे अनेक उदाहरणं सांगता येतील. आणि प्लॅटफॉर्म कामगार म्हणजे ऑनलाईन ॲप्स किंवा एखाद्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरून लोकांशी जोडले गेलेले कामगार. याआधी भारतात गिग आणि प्लॅटफॉर्म कामगारांसाठी कोणता विशेष कायदा किंवा धोरण नव्हतं. आता नवीन कामगार कायद्यात गिग कामगार आणि प्लॅटफॉर्म कामगारांना पहिल्यांदाच कायदेशीर मान्यता मिळणार आहे, जेणेकरून त्यांना PF, विमा, पेन्शन सारखे सामाजिक सुरक्षा फायदा मिळवून देऊ शकतील. ओव्हरटाईमसाठी दुप्पट पगाराची हमी देखील नवीन कायद्यात देण्यात आली आहे. तसंच नवीन कायद्यात आता कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणाऱ्या कामगारांना परमनंट कर्मचाऱ्यांसारखं संरक्षण देण्याचाही निर्णय घेण्यात आलाय. अजून एक महत्त्वाचा कायदा लागू होणार आहे. अनेकदा आपल्याला कामाच्या ठिकाणी इंटरनल पॉलिटिक्समुळे वाद झालेले पाहायला मिळतात. यासाठी देखील या कायद्यात विशेष तरतूद करण्यात आली आहे. कंपनी आणि कर्मचाऱ्यांमधील वादावर नवीन नियम, नवीन प्रणालीमध्ये निरीक्षक सह सुविधा वाहक असतील, जे बहुतेक मार्गदर्शन करतील पण दंडात्मक कारवाई करणार नाहीत.
औद्योगिक वादांसाठी 2 सदस्यीय न्यायाधिकरण देखील असतील, जिथं कर्मचारी थेट संपर्क साधू शकणार आहेत. एकूणच काय तर मंडळी, आता महिलांची नाईट शिफ्ट आणि त्यासाठीची सुरक्षा, ओव्हरटाईमचा योग्य मोबदला, जेंडर इक्वॅलिटी, ऑफिसमधले वाद, मेडिकल प्रॉब्लेम्स अशा अनेक गोष्टींचं सोल्युशन केंद्र सरकारनं काढलंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आपल्या विषयच भारी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.